गुड आफ्टरनून मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी तुमचा मित्र राहुल, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज जनरली आपण कुठला फोर्ट वगैरे काय करणार नाही आहे, तर आज आपण असं जनरली नॉर्मल शूट घेणार आहोत, जो की समजा पवना लेकला आलो आहे आपण, भाजे लेणी वगैरे आज कव्हर करू. एकदम नॉर्मल शूट्स किंवा दहा मिनिटाचा आपण ब्लॉग करणार आहोत. कारण की संडे असल्या कारणाने आपला जो मागचा रुटीन तुटला होता तो रुटीन आपल्याला आता कंटिन्यू करायचा आहे आणि त्या हिशोबाने आता आपण ब्लॉग आज नॉर्मली करूया. जसं की भाजे लेणी कव्हर करू आणि नॉर्मली आम्ही म्हणजे मागच्या मागचा जो डॅम आहे, जो पवना धरण आहे, त्या डॅम म्हणजे धरणाचा आपण थोडाफार व्ह्यू घेतलेला आहे. जसं की बघू शकतात सौरभ ड्रोन व्ह्यू घेतोय आज. बघा सौरभ इथं आहे, सौरभ इथं ड्रोन व्ह्यू वगैरे घेतोय आणि हा सगळा पवना लेक दिसतो बघा मागं. या सगळ्या पवना लेकचा आपण नॉर्मल थोडा शूट घेतोय आणि त्याच्यानंतर मग आपण भाजी लेणीला कव्हर करायला जाऊ. मग आपल्याला वेळ खूप झालेला आहे. जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तिथं तिथं दिसते आपल्याला भाजी लेणी. त्या भाजी लेणीचा आम्ही ड्रोन शॉट घेण्याचा प्रयत्न करतोय इथं थांबून. तर बघूया, आता सौरभ उडवतोय, बघू पावसाचं पण वातावरण वाटतंय, तर बघूया ड्रोन शॉट भेटतो का आपल्याला, मग आपण बघूया. आता थोडा ॲक्सिडेंट झाला आहे बघा, आता तिथं थोडंसं वादवाद चालू आहे.
बघू शकता तुम्ही तिथं वाद चालू आहे बघा गाड्यांचा.
Rahul Vankhede,
Ertiga आणि किया गाडी आहे, दोघांनी एकमेकांना ठोकलेलं आहे आणि समोर आपल्याला भाजे लेणी दिसते आणि समोरासमोर आपल्याला त्यांची टक्कर दिसते बघा.
Rahul Wankhede.
आत्ता आपण येऊन पोचलोय भाजे लेणीला आणि भाजे लेणी आपण आज कव्हर करणार आहोत. आणि थोडा इन्सिडेंट झाला आहे बघा की दोघं गाड्या इथं एकमेकांना ठोकल्या गेल्या आहेत, त्यांचं इथं झगड चालू आहे बघा. आणि एवढी ट्रॅफिक लागलेली आहे भाजे लेणीला आत्ता. हम्म. भाजे लेणीबद्दल ना उत्कृष्ट म्हणजे वास्तुकला आणि भ आणि बौद्धिक म्हणजे जे धर्माचा प्रचार आणि विस्तार करण्यासाठी जे बांधलं गेलेलं होतं जे भाजे लेणी, यासाठी आपण आज त्याला भेट देणार आहोत. भाजी लेणीवर आलो आपण आणि आत्ता असा हा उत्कृष्ट असा सुंदर असा परिसर दिसतो बघा, ज्याला पवन मावळ म्हणतात किंवा नाणे मावळसुद्धा म्हणू शकतो. आणि आपल्याला जायचं भाजी लेणी. अशा रीतीने आपण आता तिकीट काउंटरला आलो आहे. पंचवीस रुपये पर पर्सन तिकीट आहे आणि सौरभ आता तिकीट काढ.
तिकीट लेना है.
अशा रीतीने सौरभने तिकीट वगैरे काढलं. तिकीट काउंटर आहे समोर, काढल्यानंतर आपल्याला असे दोन तिकीट घ्यायचे जे की per person twenty five rupees ticket आहे असं आपल्याला दिसतं. आणि आता आपण भाजी लेणीसाठी जाण्यास निघालेलो आहे. पुढे आपण तिकीट वगैरे चेक करूया आणि मग पुढे जाऊया आपण. अशा रीतीने आता आपण आलो. आल्यानंतर आता आपल्याला दिसतो बघा ही टोटल भाजी लेणी दिसते बघा आपल्याला. आणि एवढं सुंदररित्या अशी काम केलेलं आहे ना, जबरदस्त. टोटल बावीस लेण्या आहेत ज्या इथं आहेत, त्या बावीस लेण्या आहेत. बावीसमधनं एकवीस लेण्या ज्या आहेत त्या विहार आहेत, म्हणजे इथं राहण्याचे विहार म्हणजे त्यांची राहण्याची व्यवस्था. आणि ज्यात एक आहे, एक म्हणजे चैत्यगृह. चैत्यगृह म्हणजे प्रार्थनाचं स्थान, जे की तुम्हाला आपण बघू शकतो. हे जे समोर आहे हे चैत्यगृह आहे आणि बाकी सगळे जे आहेत ते विहार आहेत. टोटल एकवीस. ते बघूया आपण. आणि एवढं सुंदररित्या काम केलेलं आहे ना की जबरदस्त. आपण आता हे बघतोय. आता आपण प्रत्येक विहारमध्ये जाऊन बघूया की तिथलं स्ट्रक्चर कसं आहे. पर-, प्रत्येक ठिकाणी आपल्याला बघा पाण्याचे टाके वगैरे दिसतात आणि अशा पायऱ्या वगैरे कातळात कोरलेल्या दिसतात. आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन बघूया. हे एकदम उत्कृष्ट झालं स्थापत्यकलेचं जे बघू शकतो आपण. एवढं सुंदररित्या कोरलेलं आहे ना पूर्ण दगडांमध्ये, ते आपण बघूया आता. आता आपण ज्या मोठ्या चैत्यगृहात आलेलो आहे, जे की एक चैत्यगृह म्हणून ओळखलं जातं. या घोड्याच्या नालच्या आकाराप्रमाणे जे दिसतं ना आपल्याला, हे लाकडी आधारस्तंभ दिसतात आणि हा टोटल चैत्यगृह दिसतो आपल्याला, जो की पूर्ण कोरलेला आहे.
आणि त्या चैत्यगृहाला जेव्हा बघतो आपण त्यावेळेस याच्यात वास्तुशिल्पकलेचं सर्वात उत्कृष्ट उदाहरण दिसतं बघा आपल्याला. अशा रीतीने पूर्ण घोड्याच्या नालच्या आकाराच्या साईजनी याला लाकडाने शेप दिलेला आहे असं आपल्याला दिसतो. आणि हे चैत्यगृह दिसतं बघा आपल्याला आणि पूर्ण कातळात कोरलेलं आहे, बघू शकतो आपण आता. आणि एवढं सुंदररित्या याचं जे नक्षीकाम तुम्ही म्हणू शकतात किंवा याला जे डिझाईन दिले गेलेले आहे ते पिलर बघा तुम्ही, हा पूर्ण दगडांमध्ये कोरलं गेलेलं पिलर दिसतं आपल्याला. आणि हे चैत्यगृह आहे जे प्रार्थनेचं स्थान होतं बौद्ध धर्मियांचं असं आपल्याला दिसतं. आणि काही काही ठिकाणी ना आपल्याला अशा नक्षीकाम दिसतं बघा, ज्याचे की तुम्ही बघू शकता बघा इथं आपल्याला नक्षीकाम वगैरे दिसतात प्रत्येक एक एक पिलरला इथं दिसतं बघा आपल्याला. आणि त्याच्यानंतर इथं पण दिसतं बघा आपल्याला, इथं पण दिसतं बघा आपल्याला. अशा रीतीने हे दिसतं आपल्याला इथं. आणि हे चैत्यगृह आपण बघतोय आता. पूर्ण याला दगडाचा म्हणजे दगडाचा जो शेप आहे त्याला जो आहे तो लाकडाचा आधार दिला गेलेला आहे असं दिसतं आपल्याला. आता आपण एक विहार बघणार आहोत. चैत्यगृह तर बघितलं आपण, आपण एक विहार बघू. ही पाण्याची टाकी लागते बघा आपल्याला अशी कातळात कोरलेली. आणि आता विहार बघूया आपण बघा. असं ओटा वगैरे दिसतो बघा आपल्याला बसण्यासाठी, म्हणजे इथं बसू वगैरे शकतात किंवा आराम वगैरे करू शकतात असं त्यांनी कोरलं गेलेलं होतं. आणि इथं बघा राहण्याची व्यवस्था कशी होती बघा त्यांची, जी बौद्धकालीन इसवी सन दोन पूर्वी बांधली गेलेली जी ही वास्तू शिल्पकलेचे एकदम उत्कृष्ट उदाहरण म्हणून मानलं जातं, जी की महाराष्ट्रातील किंवा भारतातील सर्वात प्राचीन लेणी म्हणून ओळखली जाते ही भाजे लेणी. असं आपल्याला रूम दिसतात. रूम दिसल्यानंतर आता इथं बघू शकतात हे रूम आहेत बघा, म्हणजे एक व्यक्ती राहू शकतात. जे बुद्ध लोक होते, जे बुद्ध भिक्षुक होते ते इथं राहत होते असं दिसतं आपल्याला. अशा रीतीने आता चैत्यगृह दिसतं बाजूला. चैत्यगृहाच्या बरोबर एक्झॅक्ट लेफ्ट साईडला आता आपण दुसरं विहार बघूया. दुसरं विहाराचं स्ट्रक्चर कसं असतं ते बघूया. आणि हे दुसऱ्या विहारमध्ये आता आपण आलेलो आहे बघा. हा रूम आहे, या रूममध्ये बघा भिक्षुकांसाठी म्हणजे एक एक दोन दोन भिक्षुक इथे राहू शकतात, जे ज्यांना साधना वगैरे करायची ते ते तिथं चैत्यगृहात जाऊन इथे येऊ शकतात. आणि उत्कृष्टरित्या डिझाईन दिसतं बघा काही काही ठिकाणी. आता काही काही दिसतं आपल्याला, एवढं नाही दिसत पण आहे अवेलेबल, जेवढं आहे तेवढं दिसतं. म्हणजे त्यावेळेस त्या लोकांची जी बौद्धिक क्षमता होती ती किती प्रबळ होती, किती जबरदस्त होती बघा, की त्यांनी या दगडांमध्ये डिझाईन कोरलेले आहे असं आपल्याला दिसून येतं बघा. सेमच आहेत हे जे प्रत्येक याच्यात ना सेमच आहे. आणि इथून आपल्याला दिसतं चैत्यगृह दिसतं बघा. आणि आपण आता विहारमध्ये उभं आहे. चैत्यगृह म्हणजे प्रार्थनास्थान तिथे आहे आणि विहार म्हणजे आता आपण निवासस्थानमध्ये असं आपल्याला दिसतं. तर परत जाऊन बघूया. आता एवढं सुंदर वातावरण झालं ना बाहेरचं की जबरदस्त. इतिहास जेव्हा बघतो ना, जेव्हा इतिहास बघण्याची जी मजा असते ना ती खूपच वेगळी असते आणि एकदम दुर्मिळ असते. कारण की इतिहासाचे ज्या वेळेस आपण वास्तू किंवा कला किंवा त्यांचं जे म्हणू शकतो ना आपण की त्यांनी जे बनवलेली कला आहे की त्यांची जी दूरदृष्टी होती ती कशा रीतीने होती ती एवढं जबरदस्त दिसू शकतं आपल्याला. इसवी सन पूर्वी दोनमध्ये बांधले गेलेल्या आहे बौद्ध लेण्या, जेवढं उत्कृष्टरित्या दिसतात ना आपल्याला की त्यांचं डोरचं काम बघा की एवढं नक्षीदार काम वगैरे इथं डिझाईन्स दिसते बघा आपल्याला इथं. त्याच्यानंतर बघा इथं म्हणजे त्यांनी जे फिनिशिंग्स वगैरे काम केलेलं आहे ना की खूप जबरदस्त दिसतं आपल्याला.
एवढं खतरनाकरित्या आहेत ना की त्याला आपण हेच करू शकत नाही. बघा इथं पण आहे असा हा रूम आहे दिसतो आपल्याला. त्याच्यानंतर इथं आलो आपण, असा हा रूम दिसतो बघा आपल्याला. असा डोर दिलेला आहे, म्हणजे एक भिक्षुक जाऊ शकतो किंवा राहू शकतो असं दिसतं आपल्याला. त्याच्यानंतर असं बाहेर आलो आपण, बाहेर आल्यानंतर बघा इथं बहुतेक डोर असावं असं आपल्याला हे दिसतं. इथं डोर वगैरे दिसावं आणि ही आपल्याला दरवाजाची डिझाईन्स वगैरे दिसते. आता इथं बघा म्हणजे इथं ओटा आहे, हा ओटा दिसतो आपल्याला. आणि असं बसण्यासाठी म्हणजे इथं तुम्ही झोपू वगैरे शकतात, एक जण इथं झोपू शकतो, या इथं दिसतं आपल्याला. आता आपण ही लेणी म्हणजे हे विहार कव्हर केलं आहे. हे विहार केल्यानंतर आपल्याला आता वर जायचं होतं, पण तिथं फोटोशूट चालू आहे व तिथं फोटो वगैरे घेतात म्हणून ते आपल्याला बघता येत नाही. म्हणून आता आपण दुसरीकडे जाऊन बघूया. हे बघा दुसरं पण आहे, हे इकडे एक विहार दिसतो बघा आपल्याला. एवढं उत्कृष्ट दिसतं दिसतं ना, जरा जाऊन बघूया. पूर्ण कातळात कोरून बनवलेल्या या आपल्याला टोटल विहार दिसतात बघा. आणि एवढं सुंदर आणि उत्कृष्ट दिसतं दिसतं ना की जबरदस्त काम केलेलं दिसतं आपल्याला. म्हणजे प्रत्येक विहाराची डिझाईन ही सेमच दिसते, वेगळी कुठलीच नाही आहे. आणि माझ्या मागं बघू शकतात जी भाजी लेणी आपण बघतोय. आणि त्याच्या थोडं पुढे आल्यानंतर बाजूला जेव्हा येऊन बघतो आपण तेवढंच आपल्याला सभागृह दिसतो बघा. एकदम मोठा सभागृह दिसतो बघा आपल्याला. असा हा सभागृह दिसतो आपल्याला. आणि इथं पण बघू शकतो आपल्याला, हा पण एक सभागृहच म्हणू शकतो आपण, जो की खूप मोठा दिसतो बघा आपल्याला. आणि या पाण्याच्या टाक्या म्हणजे पिण्यासाठी किंवा आंघोळी वगैरेसाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता, तेवढं छान दिसतं आणि एवढं सुंदर. विहाराच्या वरती एक्झॅक्ट आहोत. वरती असल्या कारणानं आता वरती बघूया आपण. बघा असे दिसतं आपल्याला बौद्ध भिक्षुकांचे रूम. बघा एवढं उत्कृष्टरित्या खोदलं गेलेलं आहे ना की जबरदस्त. अजिंठा वेरूळ जेव्हा बघतो ना आपण तेव्हा आपलं मन अजून जास्त प्रसन्न होतं, कारण की त्या ठिकाणी एवढं उत्कृष्टरित्या गौतम बुद्धांच्या जीवनावर आधारित सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत.
इथं असा हा स्पेस दिसतो आपल्याला. या स्पेसमध्ये बघू शकतात एक भिक्षुक एक म्हणजे प्रार्थना कशी करू शकतो या रीतीने किंवा असं बसून सुद्धा तर आपल्याला हे दिसतं. ह्या एवढ्या रूममध्ये माझ्या हात बघितलं ना तर एवढा रूम आहे एवढा, आणि जर बाहेर निघालो तर एवढा रूम आहे अर्धा, आणि असा पूर्ण म्हणजे बसण्यासाठी एवढं परफेक्ट जागा आहे की खूप उत्कृष्टरित्या जागा दिसते बघा अशी, किंवा अशी तुम्ही प्रार्थना करू शकतात असं दिसतं. बघा प्रत्येक रूम आपल्याला दिसतात उत्कृष्टरित्या दिसतात बघा. एक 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 भिक्षुक राहू शकतो एवढं दिसतं आपल्याला इथं बघू शकतात. म्हणजे महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी भिक्षुकांसाठी जेव्हा बौद्ध लेणी बांधली गेली तर भाजे इथं सर्वात प्रथम बौद्ध लेणी बांधली गेली असं आपल्याला इतिहासामध्ये दिसतं. आणि बौद्ध लेणी बांधण्याचं काम हे मौर्य राजाच्या काळात किंवा मौर्य काळात जास्तीत जास्त बांधलेलं गेलं दिसतं आपल्याला. आत्तापर्यंत बघितलं आपण खिडकी कुठे दिसली नाही मला आत्तापर्यंत एवढ्या बुद्ध विहारमध्ये, आणि ही दिसली बाबा. याला मध्ये जाऊन वर चेक करूया. याची डोरची पोझिशन बघू शकतो आपण, डोर वगैरे कशी दिसते यांची. बाकी ठिकाणी सर्कलमध्ये, या ठिकाणी स्क्वेअरमध्ये दिसतो आपल्याला. असा रूम दिसतो बघा आपल्याला टोटल. इकडे पण आपल्याला त्याचप्रमाणे बौद्ध लेण्या म्हणजे जे बौद्ध विहार म्हणतो आपण तेच दिसतं. आणि अशा रीतीने आपल्याला चैत्यगृह चैत्यगृह एवढा मेन स्पॉटला आणि एवढा जबरदस्त आणि मध्यभागी बांधलेला दिसतो ना आपल्याला, आणि त्याचं उत्कृष्ट एवढं नक्षीकाम एवढं बाहेर दिसतं की कुठलाही बुद्ध भिक्षुक जर समजा इथून आला बाहेर, इथून आल्यानंतर जेव्हा बघतो त्यावेळेस चैत्यविहाराकडे त्याचं मस्तक हे न म्हणजे नमन झालंच पाहिजे. अशा रीतीने हे चैत्यगृह जे बांधले गेलेलं दिसतं आपल्याला, जे प्रार्थनाचं स्थान होतं. आता त्याची खूप काही जे वास्तू आहेत त्या म्हणजे भग्न झालेल्या आहेत म्हणून ते आपल्याला कळून येत नाही, पण काही काही ठिकाणी जेव्हा बघतो ना आपण एक्झॅक्ट नक्षीकाम एवढं उत्कृष्टरित्या केलेलं गेलेलं आहे. आता मी या चैत्यगृहाचं लांबनच फुटेज घेतोय म्हणून एवढं सुंदर दिसतंय की तुम्ही बघू शकतात. आणि पावसाळ्यामध्ये जेव्हा बघतो ना आपण तर याचं जे सौंदर्य एवढं खिलून जातं ना की जबरदस्त, तुम्ही इमॅजिन करू शकत नाही. कारण की हे एक मावळमध्ये किंवा म्हणू शकता तुम्ही सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये बसलेलं हे जी लेणी आहे याला अजून सुंदर बनवण्याचं काम हे करत असतं. एवढं छान आणि एवढं उत्कृष्टरित्या दिसतं ना आपल्याला, जबरदस्त दिसतं एकदम. फक्त इथं आहे की आपल्याला ड्रोन शॉट इथं घेता येणार नाही, नाही तर इथं घेऊन दाखवला असता, पण तरी ट्राय करू आपण, खाली घेण्याचा प्रयत्न करू. पण एवढं भारी जे दगडात काम केलं गेलेलं आहे, जो बेसॉल्ट दगड दिसतो आपल्याला, याच्यात उत्कृष्टरित्या काम केलं गेलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला बघा असे स्तूप दिसतात, जे बघू शकतात खूप स्तूप दिसतात आपल्याला इथं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ या ठिकाणी भग्न अवस्थेत झालेले स्तूप आहे. हे बघा इथं पण एक दिसतं आपल्याला, इथं पण एक आहे.
असे हे स्तूप बनवलेले आहेत जे दिसतात आपल्याला बौद्ध धर्मियांचे. आणि बहुतेक इथं पहिले शेड वगैरे असावं अशा रीतीने दिसतं आपल्याला, पण आत्ता नाही आहे की हे बघणं झालेलं आहे. पण या स्तूपची जी डिझाईन वगैरे बघितली ना, एवढं उत्कृष्ट जे दिसते ना, केवढं जबरदस्त दिसते की छानरित्या आपल्याला दिसते याचं काम. फक्त मध्ये एंट्री अलाउड नाही, म्हणजे तुम्हाला मध्ये दाखवलं असतं, पण हे दगडांमध्येच कोरून बनवलेलं दिसतं आपल्याला. आणि यांचे जे खाचे आहेत, यांच्या खाचेवरून असं कळतं की इथं पहिले शेड वगैरे किंवा इथं पहिले लेणी असावी दगडामध्येच, पण ती काही कालांतराने ज्याला इसवी सन दोनमध्ये ह्या लेणीचं जे काम आहे ते दिसतं आपल्याला, म्हणून हे कालांतराने थोडं भग्न झालं असावं असं दिसतं आपल्याला. आपल्याला समोर जी तटबंदी दिसते ना, ही बघा, ही समोर तटबंदी जी दिसते ही विसापूर फोर्टची तटबंदी आहे. पूर्ण म्हणजे हा काहीतरी साठ का सद म्हणजे साठ का सत्तर एकरमध्ये पसरलेला असा आपल्याला विसापूर फोर्ट दिसतो. याची तटबंदी उत्कृष्ट उत्कृष्टरित्या आहे, एवढी छानरित्या आहेत ना की जबरदस्त दिसतं आपल्याला, म्हणजे छान म्हणू शकतात. आपली तटबंदी दिसते आणि हा फॉग जो दिसतो ना इथून दिसतो बघा आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला सगळं मावळचा परिसर दिसतो तो बघा. आपल्याला तिकडनं असा जो आहे तो लोहगड जाण्यासाठी रस्ता आहे आणि आपण आता आहे भाजी लेणी आणि इथून चोवीस किलोमीटर अंतरावर आपल्याला पळते बेडसी लेणी आपल्याला दिसतं. आणि हा सगळा मावळ परिसर दिसतो. इथून फक्त लोणावळा आपल्याला जास्तीत जास्त बारा ते पंधरा किलोमीटरचं अंतर आहे आत्ता आपण जिथून आहे, तर इथून आपल्याला लोणावळा जवळ पडतं. आणि लोणावळ्यापासून किंवा पुण्यापासून येणाऱ्यांसाठी उत्कृष्टरित्या म्हणजे मनोरंजनाचं बघू शकतो की भाजी लेणी, विसापूर फोर्ट आणि तिंग तुंग किल्ला, तिकोना किल्ला, लोहगड असे हे पर्यटक स्थळ आहेत की हे जवळजवळ आहेत. आता सौरभ चालला तिथं वर, ते एक विहार कव्हर करण्यासाठी रस्ता याचा जो आहे तो बघणं झालेला आहे. फक्त एक रूम आहे आपल्याला दिसतो. आणि त्याच्यानंतर बघा इतकं उत्कृष्ट उत्कृष्टरित्या अजून एक काम दिसतं आपल्याला, जे की पूर्ण दगडांमध्ये पिलर वगैरे जे बघू शकतो आपण, एवढं सुंदर दिसतं दिसतं आपल्याला असं काम दिसतं. बाजूला विहार दिसतो आपल्याला, इथं बसण्यासाठी जागा दिसते, ओटा वगैरे दिसतो. आणि हा बघा इथं पण ओटा वगैरे दिसतो, वरंडा म्हणतात त्याला. त्याच्यानंतर असा रूम दिसतो आपल्याला जो की एवढं उत्कृष्टरित्या आहे. आणि इथं बघू शकतात आपण हे जे आपलं आधी दिसतं, बहुतेक इथं दरवाजा वगैरे असावा, लावण्यासाठी जागा असावं असं आपल्याला कळतं. त्याच्यानंतर आता आपण इथं आलेलो आहे, असं आपल्याला हे दिसतात पिलर दिसतात दगडाच्या खाली. त्याच्यानंतर आपण मध्ये जाऊन बघूया. हे बघा एवढं सुंदररित्या इथं काम दिसतं बघा, एवढं सुंदररित्या काम दिसतं ना, जे की घोड्याच्या नालप्रमाणे आपल्याला दिसतं. आणि ह्या चैत्यगृहात बघितलं तर याला संरक्षण देवता म्हणू शकतो, जे की द्वारपाल जे असतात ते दिसतात आपल्याला इथं, द्वारपालांचे चित्र दिसतात या ठिकाणी. बघा एवढं उत्कृष्टरित्या इथं पण काम दिसतं बघा आपल्याला, देवी देवतांचे चित्र दिसतात. त्याच्यानंतर अशी एक घोड्याची नाल ज्या शेपमध्ये आहे त्या शेपमध्ये दिसतात. इकडे पण आपल्याला द्वारपाल दिसतात जे बघू शकतात. हे हत्तीवर दिसतात बघा आपल्याला, हत्तीवर दिसतात असे हे द्वारपाल वगैरे दिसतात आपल्याला. इथं घोड्यांवर दिसतात बघा, जे राजा महाराजे हे घोडे दिसतात असं आपल्याला कळून येतं बघा.
इथं खिडकी वगैरे दिलेली आहे, खिडकीचा शेप आहे. ही खिडकीचं म्हणजे एवढं छान नृत्य स्ट्रक्चर ना, तुम्ही जर बघू शकतात या खिडकीच्या याच्यावरनं, तर तुम्ही बाहेरून बघू शकतात पण आतनं काही दिसणार नाही. म्हणजे ट्रान्सपरन्सी एवढी जबरदस्त होती. इथं आपलं नक्षीकाम दिसतं. त्यानंतर हा रूमच आहे. म्हणजे मला वाटतं की हा रूम अशासाठी असावा की जे मेन बौद्ध भिक्षुकांचे मेन असतील, त्यांचे जे गुरु असतील त्यांचा हा रूम वगैरे असावा. आणि त्याच्यानंतर अजून तुम्हाला डिझाईन दाखवतो बघा, जे नक्षी कोरीव काम दगडात कोरलेलं ते दिसतं आपल्याला बघा, थोडं सुंदररित्या कोरलेलं दिसतं ना आपल्याला इथं. आणि असा हा आपल्याला पिलर म्हणजे दगडांमध्ये केलेलं काम दिसतं आपल्याला. परत आपल्याला विहार लागतं बघा, इकडे पण एक विहार लागतं आणि तिकडे थोडं सुंदर उत्कृष्टरित्या काम केलेलं दिसतं आपल्याला. आणि विहार लागतं आपल्याला जाण्या येण्यासाठी रस्ता, इकडे पण एक विहार. आणि इकडे आपल्याला जे डोंगरावरनं येणारं पाणी दिसतं बघा आपल्याला, जे बघू शकतो आपण अशा रीतीने खाली. तिकडे पण एंट्री असावी पण सध्या ते बंद केलं गेलेलं असावं, कारण की तिकडे पण थोडंफार कोरीव काम दिसतं आपल्याला. आणि असं हे पाणी आपल्याला वरनं येताना दिसतं. हेच पाणी भाजे धबधब्याच्या खाली येताना दिसतं आपल्याला, जो आपण ड्रोन शॉट घेतला त्या दिवशी. तर फायनली मित्रांनो, आपला आजचा जो भाजे लेणी हा व्लॉग होता हा इथंच संपलेला आहे. आणि भाजे लेणी आपली टोटल कव्हर झालेली आहे. माझ्यासोबत सौरव होता. सौरव आणि मी आज विकेंडला जवळपास करावं म्हणून भाजे लेणी कव्हर केली. तर आजचा ब्लॉग आपण इथंच संपवूया आणि भेटूया नेक्स्ट संडे नेक्स्ट व्हिडिओला. तर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. I hope so तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असाल. तर भेटूया नेक्स्ट संडे.